नमस्कार, आपण भारताचे गव्हर्नर जनरल बघत आहोत. आपण आत्तापर्यंत कोणकोणते पाहिले भारताचे गव्हर्नर जनरलमध्ये? Lord William Bentinck, Sir Charles Metcalfe, Lord Auckland, Lord Ellenborough, नंतर सर हेनरी हार्डिंग्स, लॉर्ड डलहौसी आणि आज बघणार आहोत लॉर्ड कॅनिंग. ठीक आहे, लॉर्ड कॅनिंग बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि यापूर्वी पण आपण या व्यतिरिक्त पण बंगालचे गव्हर्नर जनरल पाहिले आहेत आणि बंगालचे गव्हर्नर पाहिलेले आहेत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, लॉर्ड कॅनिंग सगळ्यात महत्त्वाचं काय, तर 1857चा उठाव याच्या काळात झालेला असतो. ठीक आहे, म्हणजे केलं कोणी आणि भरलं कोणी, म्हणजे लॉर्ड डलहौसी होते. लॉर्ड डलहौसी होता, त्याने बरेच असे म्हणजे फॉर एक्झाम्पल दत्तक विधान नामंजूर, त्याने संस्थानं खालसा केले, अशा बऱ्याच त्याच्या गोष्टी होत्या, अशी धोरणं होती आणि ज्याचा परिपाक 1857च्या उठावात झाला. पण तोपर्यंत डलहौसी निघून गेलेला असतो आणि कोण येतो? लॉर्ड कॅनिंग. तर मग हा सगळ्यात महत्त्वाचा MCQ आहे की 1857चा उठाव नेमका कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या काळात होतो. ठीक आहे, लॉर्ड डलहौसी आपण बघितला ना याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, तर याच्यानंतर लॉर्ड डलहौसीनंतर लगेच 1857चा उठाव या बुकमध्ये दिलेला आहे. आता त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, कारण आपली सिरीज कसली चालू आहे तर सगळे आपण गव्हर्नर जनरल बघत आहोत. ठीक आहे, त्यामुळे आता आपण लॉर्ड कॅनिंग बघूया. लॉर्ड कॅनिंगचा कार्यकाळ 1857 ते 1862. पार्श्वभूमी बघून घेऊ, जशी आपण प्रत्येक अधिकाऱ्याचे बघतो. <coughs> भारताच्या व्हॉइसरॉयपदी नियुक्त होण्यापूर्वी कॅनिंग याने इंग्लंडच्या शासकीय क्षेत्रात परराष्ट्र सचिव, लॉर्ड बर्डिनच्या मंत्रिमंडळात पोस्टमास्टर जनरल तसेच पामस्टन सरकारात एक मंत्री अशी जबाबदारीची पदे त्याने सांभाळली होती. ठीक आहे, लॉर्ड कॅनिंग याने उदारमतवादी धोरणाचा अवलंब केला होता. आता बघूया घटनात्मकमध्ये. घटनात्मकमध्ये 2 ऑगस्ट 1858, 1858चा कायदा Act for Good Government of India यास ब्रिटिश राजसत्तेची संमती मिळाली. ठीक आहे, 1857च्या कायद्याला ब्रिटिश राजसत्तेची संमती मिळाली. तर आता हा जो 1858चा कायदा जो आहे ते नीट लक्षात ठेवा, कारण त्या 1858च्या कायद्याने काय होतं की भारताचा गव्हर्नर जनरल हा भारताचा व्हॉइसरॉय, म्हणजे ते पदनाम बदलतं, म्हणजे मग जो गव्हर्नर जनरल म्हणजे आपण असं म्हणू शकतो की शेवटचा भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता, तर लॉर्ड कॅनिंग. आणि भारताचा पहिला व्हॉइसरॉय पण कोण, तर लॉर्ड कॅनिंग हाच. ठीक आहे, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हॉइसरॉय कोण झाला, लॉर्ड कॅनिंग झाला. म्हणून लॉर्ड कॅनिंग अतिशय महत्त्वाचा आहे. हां, तर बघा 1858चा कायदा ब्रिटिश राजसत्तेची संमती मिळाली. यावेळेस ब्रिटनमध्ये लॉर्ड डर्बी हा प्रधानमंत्री बनला. ठीक आहे, लॉर्ड डर्बी हा कोण होता, प्रधानमंत्री बनला व चान्सलर ऑफ एक्सचेकर म्हणून डिझरायलीची नियुक्ती करण्यात आली. सगळ्या फॅक्ट्स लक्षात ठेवा. त्यांनी संसदेत मांडलेले विधेयक संमत झाले व 2 ऑगस्ट 1858 रोजी राणी व्हिक्टोरियाने त्यावर स्वाक्षरी केली व त्याचे कायद्यात रूपांतर झाले. या कायद्यानुसार भारतातील कंपनीची राजवट संपुष्टात येऊन भारताचे शासन राणीतर्फे भारत मंत्र्याला चालवायचे होते व त्याच्या मदतीस 15 सदस्यीय मंडळ तयार करण्यात आले. किती? 15 सदस्यीय मंडळ. पुन्हा वाचते, या कायद्यानुसार कोणत्या 1858च्या कायद्यानुसार भारतातील कंपनीची राजवट काय झाली, संपुष्टात आली. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की नेमकं झालं काय, 1858च्या कायद्याने काय झालं की कंपनीची राजवट संपुष्टात येते, हां, आणि भारताचे शासन राणीतर्फे भारत मंत्र्याला चालवायचे होते व त्याच्या मदतीस किती 15 सदस्यीय मंडळ तयार करण्यात आलं. आता पुढे बघा, सामाजिकमध्ये 1858 नंतर कॅनिंगने ब्रिटिश सरकारच्या धोरणानुसार मिशनरी शाळांना सरकारतर्फे मिळणाऱ्या अनुदानात बरीच कपात करण्यात आली. 1858 नंतर कॅनिंगने ब्रिटिश सरकारच्या धोरणानुसार मिशनरी शाळांना सरकारतर्फे मिळणाऱ्या अनुदानात बरीच कपात करण्यात आली. भारताचे शासनाधिकार कंपनीकडून ब्रिटिश राजसत्तेकडे आल्यानंतर कॅनिंगने संस्थानिकांना नव्याने सनदा व शासनपत्रे दिलीत. आता शैक्षणिक याच्यात काय कार्य आहे त्याचं बघूया. 1859 या साली सर चार्ल्स वूड हा भारत मंत्री म्हणून नियुक्त झाला व याच्याच सल्ल्यानुसार व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंगने प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण खाते सुरू केले. प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण खाते कोणी सुरू केले, तर भारत मंत्री कोणी सुरू केले, तर व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंगने. 1860 कॅनिंगने लाहोर मेडिकल कॉलेजची स्थापना केली. ठीक आहे, 1860मध्ये कॅनिंगने लाहोर मेडिकल कॉलेजची स्थापना केली. इसवी सन 1860 कॅनिंगने प्रथमच भारतात महिला शिक्षण संस्थांना अनुदान देण्याची तयारी दर्शवली. ठीक आहे, 1860मध्ये कॅनिंगने प्रथमच भारतात महिला शिक्षण संस्थांना अनुदान देण्याची तयारी दर्शवली. आता पुढे बघा, महसूल विषयक काय? 1859 साली कॅनिंगने शेतकऱ्यांसाठी हितकारक असा बेंगॉल रेंट ॲक्ट संमत केला. बेंगॉल रेंट ॲक्ट किती साली? 1859 साली. या ॲक्टनुसार खंड किंवा कर वाढवण्यासाठी न्यायालयाची परवानगी आवश्यक करण्यात आली. न्यायालयाच्या परवानगीशिवाय शेतकऱ्यांचा खंड वाढविणे हे बेकायदेशीर ठरवण्यात आले. इसवी सन 1859 आसाममध्ये व निलगिरीच्या पायथ्याशी चहा, कॉफी, नीळ यांची लागवड उत्तम प्रकारे होऊ शकते हे लक्षात येताच कॅनिंगने वेस्ट लँडचे नियम तयार करून त्या दोन्ही प्रदेशातील पडित जमीन गोऱ्यांना नाममात्र किमतीत विकत देण्याची तरतूद केली. पुढे प्रशासकीय बघूया. प्रशासकीय सुधारणा काय? इसवी सन 1861च्या इंडियन हायकोर्ट ॲक्टनुसार याने मुंबई, मद्रास, कलकत्ता या हायकोर्टांची स्थापना केली. सगळ्यात आधी स्थापन झालेले हायकोर्ट मुंबई, मद्रास आणि कलकत्ता. कोणत्या ॲक्टनुसार? 1861च्या इंडियन हायकोर्ट ॲक्टनुसार मुंबई, मद्रास, कलकत्ता येथे हायकोर्टाची स्थापना. इसवी सन 1861चा कायदा. या कायद्यानुसार भारतात पोर्टफोलिओ पद्धत लागू करण्यात आली. भारतमंत्री चार्ल्स वूड यांनी 6 जून 1861 रोजी एक विधेयक लंडनमध्ये कॉमन्स सभागृहात सादर केले व त्यात विशेष फेरबदल न होता ते पारित झाले. यानुसार कंपनीच्या सदस्यांना कार्यकारी, प्रशासकीय व वित्तीय अधिकार नव्हते. ठीक आहे. यानुसार कंपनीच्या सदस्यांना कार्यकारी, प्रशासकीय, वित्तीय अधिकार नव्हते. या 1861च्या कायद्याने कायदा विभागाचे विकेंद्रीकरण करण्यात आले. ठीक आहे. आता 1861चा कायदा काय होता ते बघूया. 1858च्या कायद्यान्वये इंग्लंडमधील शासनात बदल झाले होते, परंतु भारतीय प्रशासनात कोणतेही परिवर्तन करण्यात आले नाही. परिणामी शासनाला प्रचंड संघर्ष व जनविरोधाला तोंड द्यावे लागले. यानुसार ब्रिटिश सरकार आणि भारत सरकार यांच्यातील वैचारिक आदानप्रदानानंतर 1861मध्ये पहिला भारतीय काउन्सिल कायदा संमत करण्यात आला. ठीक आहे. 1861चा काउन्सिल कायदा याच्या मागची पार्श्वभूमी कळाली. आता पुढे बघूया. युद्धामध्ये इसवी सन 1859 निळीचा उठाव. या उठावाची सुरुवात 1859 या वर्षी बंगाल प्रांतात झाली. उठावाची सुरुवात नाडिया येथून विष्णू चरण बिस्वास आणि दिगंबर विश्वास यांच्या नेतृत्वाखाली झाली. 1859 निळीचा उठाव, बंगाल प्रांतात सुरुवात या उठावाची आणि उठावाची सुरुवात नाडिया येथून विष्णुचरण विश्वास आणि दिगंबर विश्वास यांच्या नेतृत्वाखाली झाली. तर अशा पद्धतीने आज आपलं लॉर्ड कॅनिंग आपण कंप्लीट केलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये सर जॉन लॉरेन्स बघूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.